चर्चा विनिमय करायला आणि पुढे आखणी कशी करायची विधानसभेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषदा नगरपालिका या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला पुरुष उपाध्यक्ष सरचिटणीस नेते अशी बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीला स्वतःचं मार्गदर्शन आजच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे कारण त्या लोकशाहीला पूरक असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे निवडणूक ही पक्ष अंतर्गत घ्यावी लागते आणि पक्षांतर्गत निवडणूक घेऊन पक्षाचा अध्यक्ष आणि विश्वचे काही नेते त्यांची नेमणूक करावी लागते आणि म्हणून आता तीन वाजता दादर कल्चे दादर महात्मा कल्चे हा या ठिकाणी निवडणूक सुद्धा त्या निवडणुकीमध्ये आमचे आहेत मला असं वाटतं की आज संपूर्ण आढावा घेण्यासाठी ती बैठक नाही परंतु तो काही ओपन आढावा घेतला जाणार नाही त्याचं संपूर्ण कामकाज सुरू झालेलं आहे आणि आता कार्यकर्ते काय बोलतोय त्यांना काय सांगायचं असेल किंवा साहेबांना त्यांना काय करायचं मार्गदर्शन करायचं मार्गदर्शन नांदगावकर साहेब लोकसभेला तुम्ही माहितीला मिसारखा पाठिंबा दिला होता आता विधानसभेची निवडणूक आहे आणि अत्यंत महत्वाची ही निवडणूक आहे काय भूमिका असेल त्याविषयी काय सांगाल स्वबळाची असेल माहिती सोबत जाणे माहिती आता परिस्थिती कशी कशी बदलते त्याच्यावरती बऱ्याच दिवशी अवलंबून असतात आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षाचा जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवलेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी दुसऱ्यांना पंतप्रधान व्हावे हो अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत्या जेणेकरून एक स्थिर सरकारनी उत्तम शासन आणि प्रशासन चालावं आणि लोकांची कामं व्हावीत हो चांगल्या प्रकारचे निर्णय व्हावेत हो या शेवटी दिलेला पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे आता देशाचे पंतप्रधान झालेले आता पुढची वाटल कशी काही